टीम इंडियाचा माजी खेळाडू vinod kambli आणि सचिन तेंडुलकर खूप दिवसांनंतर एकत्र दिसले. मुंबईच्या शिवाजी पार्कवर क्रिकेट गुरु रमाकांत आचरेकर यांच्या स्मारकाच्या उद्घाटनप्रसंगी दोघांनी हजेरी लावली होती. यावेळी विनोद कांबळीची अवस्था पाहून अनेकांना धक्का बसला. थरथरणारे हात आणि नीट बोलताही येत नाही अशी परिस्थिती विनोद कांबळीची झाली होती. त्यामुळे अनेकांना वाईट देखील वाटलं. व्यसनाच्या आहारी गेलेल्या विनोद कांबळीला नीट करण्यासाठी खूप प्रयत्न केले गेले असं त्याचे जवळचे सहकारी सांगतात. अशातच आता क्रीडा विश्वातून देखील विनोद कांबळीसाठी मदतीचा हात पुढे केला जात आहे. अशातच आता सुनील गावस्कर यांनी मोठं वक्तव्य केलं. स्पोर्ट्स टुडेला मुलाखत देताना गावस्कर म्हणाले की, मला मदत हा शब्द आवडतो आणि 1983चा वर्ल्ड कप जिंकणारा संघ देखील युवा खेळाडूंबद्दल खूप जागरूक असतो असं गावस्कर म्हणाले. त्यांचं वय पाहिलं तर त्यापैकी काही माझ्या नातवांसारखे आहेत तर काही मुलांसारखे आहेत. आम्ही सर्वजण विशेषतः ज्या खेळाडूंचे नशीब त्यांना सोडून जातं त्यांच्यासाठी खूप काळजीत असतो असंही सुनील गावस्कर म्हणाले आहेत. आम्हाला विनोद कांबळीची काळजी घ्यायची आहे आणि त्याला त्याच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत करायची आहे असं वक्तव्य देखील सुनील गावस्कर यांनी यावेळी केलं होतं. आम्ही हे कसे करणार याचा विचार पुढे केला जाईल, परंतु नशिबासमोर असहाय्य झालेल्या खेळाडूंना आम्ही सर्व प्रकारे मदत करू इच्छितो असं म्हणत गावस्करांनी मोठं आश्वासन दिलंय.